त्यावेळेस माझा मामा 30 वर्षाचा होता आणि मी 16 वर्षाची. मी दिसायला अतिशय सुंदर आहे. गोरा रंग, काळे केस, शरीराने भरलेले होते. माझ्या भावाचं लग्न असल्यामुळे मामा आमच्या घरी आले. सुरुवातीला तर मामाकडे पाहून मला असं वाटायचं की मामा माझ्यावर खूप जीवापाड प्रेम करतो, माझी खूप काळजी घेतो. पण याचं कारण जरा वेगळंच होतं आणि हे मला तेव्हा समजलं मी जेव्हा एक दिवस आंघोळ करून माझ्या रूममध्ये केस पुसत होते. तेव्हा माझ्या अंगावर सर्व कपडे पण नव्हते, फक्त एक टावेल गुंडाळलेला होता. तेव्हाच माझा मामा रूममध्ये आला. त्यावेळेस मी जरा घाबरलेच. मामा मला म्हणाला, अगं आशू, घाबरायचं काही काम नाही, चल मी तुझे केस पुसून देतो. मामा माझे केस पुसत असताना माझा गुंडाळलेला टावेल निसटला आणि मग मामाने न काही बोलताच माझ्यासोबत, नमस्कार मित्रांनो, माझं नाव अश्विनी आहे आणि माझे वय 16 वर्ष आहे. ही गोष्ट 2 महिन्याआधीची आहे. त्यावेळेस माझ्या भावाचं लग्न होणार होतं आणि लग्नाला फक्त 20 दिवस बाकी होते. तेव्हाच माझे मामा आले. माझ्या मामाचे नाव राकेश होते. राकेश मामा हे माझ्या मम्मीच्या दूरच्या नातेवाईकातील चुलत भाऊ लागत होते. माझ्या मम्मीला सख्खा भाऊ नसल्यामुळे दादाच्या लग्नात मामाच्या विधीसाठी राकेश मामाला मम्मीने बोलवले होते. राकेश मामाचं वय 30 वर्षे होते, तरीही अजून त्यांचे लग्न झालेलं नव्हतं. मी राकेश मामाला पहिल्यांदाच पाहत होते. राकेश मामा घरी आल्यावर माझ्या मम्मीने त्यांना माझ्या रूममध्ये फ्रेश होण्यासाठी पाठवले. मी माझ्या रूममध्ये अभ्यास करत होते. राकेश मामा माझ्या रूममध्ये फ्रेश होण्यासाठी आले. मला अभ्यास करताना पाहून ते माझ्या जवळ येऊन बसले आणि मला म्हणाले, अरे वा आशू, अरे वा आशू, तू एवढी मोठी झालीस. तू खूप लहान होतीस तेव्हा मी तुला पाहिलं होतं. असे म्हणत त्यांनी माझ्या खांद्यावर हात ठेवला. माझा खांदा चोळू लागले आणि मला म्हणाले, अश्विनी, तू मोठी झाल्यावर तर तुझी सुंदरता खूपच झळकून येत आहे. मामाची नजर मला काही ठीक वाटत नव्हती. मामाचा हात माझ्या खांद्यावरून झटकून मी माझ्या रूममधून बाहेर आले. मी माझ्या घरात सगळ्यात छोटी होते, त्यामुळे मी घरात सगळ्यांची लाडकी होते. म्हणून मला असे वाटले की मी छोटी असल्यामुळे मामा माझ्यासोबत असं काही करत असतील, त्यामुळे मी त्याकडे जास्त लक्ष दिलं नाही. घरी दादाचं लग्न होतं आणि माझ्या परीक्षाही चालू होत्या, त्यामुळे मला शाळा पण बुडवता येत नव्हती. म्हणून मला कसेही करून शाळेत जावे लागे. मला नेहमी दादा शाळेत सोडत होता, पण आता त्याचं लग्न असल्यामुळे तो बिझी होता, म्हणून मला पप्पा शाळेत सोडत होते. पण आज पप्पाही लग्नाच्या कामामध्ये खूप बिझी होते. मामाला घरी येऊन 2 दिवस झाले होते. दुसऱ्या दिवशी मी शाळेसाठी तयार होऊन बाहेर आले आणि पाहते तर बाहेर कोणीच नव्हतं. मी आईला विचारलं, आई पप्पा कुठे आहेत? तेव्हा आई म्हणाली, तुझे पप्पा आणि दादा कार्यालय बुक करण्यासाठी गेले आहेत. मी खूप दुःखी झाले, कारण मला आता शाळेत सोडायला कोणीच नव्हतं. माझी शाळा इथून थोडी लांब होती आणि माझा परीक्षेचा आजचा पहिला दिवस होता. तेव्हाच मामा त्याच्या रूममधून बाहेर आले. मामा मला म्हणाले, अश्विनी, मी तुला शाळेत सोडतो. तेव्हा आईने पप्पाच्या गाडीची चाबी मामाच्या हातात दिली.
मामा लगेच बाथरूममध्ये जाऊन फ्रेश झाले आणि 5 मिनिटात तयार होऊन बाहेर आले. सकाळचे 9 वाजले होते. मी रोज दादा आणि पप्पाच्या मागे त्यांना पकडून बसत होते, पण मामांना मी तसं पकडून बसू शकत नव्हते, कारण मला खूप लाज वाटत होती. पण थंडीचे दिवस असल्यामुळे थंडी पण खूप वाजत होती. घरापासून थोडा अंतरावर गेल्यावर मामाने माझा हात पकडून त्यांच्या कमरेच्या चारी बाजूनी टाकला आणि मला म्हणाले, अश्विनी, मला तुझा थंडीत कुडकुडलेला आवाज आला, मला असं पकडून बस, तुला थंडी वाजणार नाही. भलेही मामांनी मला असं बसायला सांगितलं होतं, पण तरीही मी मामाच्या कमरेवरून हात बाजूला घेतला. तेव्हा मामाने अचानक कचकन ब्रेक मारला आणि मी त्यांच्या अंगावर पडले. जेव्हा मी त्यांच्या अंगावर पडले तेव्हा मी माझ्या दोन्ही हाताने मामाच्या कमरेला घट्ट पकडले. मामा मला म्हणाला, थंडी वाजत आहे अश्विनी, मला असंच घट्ट पकडून राहा. मला थंडी तर खूप वाजत होती, त्यामुळे मामांना मी असे पकडून बसले. पण तेव्हा मला समजून आले नाही की जेव्हा मी मामांना असं पकडले होते तेव्हा माझ्या शरीराचा पुढचा नरम भाग मामाच्या पाठीला लागत होता. तेव्हापासून मामाचे माझ्याबद्दल वागणं बदलले, त्यांचा माझ्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला. त्या दिवशी मामाने मला शाळेत सोडलं आणि घरी घेऊन जाण्यासाठी सुद्धा मामाच आले होते. घरी जातानाही मामाने मला तसंच कमरेला पकडून बसायला सांगितलं. पण तेव्हा तर थंडीही नव्हती, दुपारची वेळ होती, खूप ऊन पडलेलं होतं. तरीही मामांनी मला त्यांच्या कमरेला घट्ट पकडून बसायला सांगितलं होतं. मी त्यांच्या कमरेला नाही पकडलं तर ते जोरजोरात ब्रेक मारत होते, जेणेकरून मी त्यांच्या अंगाला धडकत होते. म्हणून मी त्यांच्या कमरेला पकडूनच येत जात होते. त्या दिवशीपासून मामा मला नेहमी शाळेत सोडायला आणि घेऊन जाण्यास येत जात होते. तेव्हापासून मामाची माझ्याबद्दल नजर आणि भावना बदलल्या होत्या. एके दिवशी सकाळी माझे खूप डोकं दुखत होते. मी नेहमी माझं डोकं दुखत असले आईकडून डोक्याची तेलाने मालिश करून घेत होते. पण त्यावेळेस आई दादाच्या लग्नासाठी खूप व्यस्त होती. मी आईकडे गेले आणि म्हणाले, आई, माझं डोकं खूप दुखत आहे, थोडं तेलाने मालिश कर. पण तेव्हा घरी काही पाहुणे आले होते, त्यामुळे आई किचनमध्ये त्या पाहुण्यांसाठी नाश्ता आणि चहा करण्यास खूप व्यस्त होती. मी नाराज होऊन माझ्या रूममध्ये आले. मामाने हे सगळं पाहिलं होतं. मामा माझ्या रूममध्ये आले आणि म्हणाले, अश्विनी, तुझं डोकं दुखत आहे ना, चल मी तुझ्या डोक्याची मालिश करून देतो. असे म्हणून त्यांनी तेलाची बाटली घेतली आणि माझ्या बेडवरून माझ्या मागे येऊन बसले. मामाची नजर मला काही ठीक वाटली नव्हती. मी त्यांची मदत घेण्यास नाही म्हणून उठून चालले होते. तेव्हाच त्यांनी माझ्या दोन्ही खांद्यांना पकडून बेडवर बसवले आणि माझे केस सोडून माझ्या केसांमध्ये तेल ओतले आणि माझ्या केसाची मालिश करू लागली. काही वेळ मामा मालिश करताना मला आपोआप झोप येऊ लागली. मालिश करता करता अचानक त्यांचा हात माझ्या खांद्यावर येऊ लागला. हळूहळू ते माझा खांदा दाबू लागले. खांदा दाबता दाबता त्यांनी माझ्या पाठीवरून हात फिरवण्यास सुरू केली.
त्यांच्या हाताचा स्पर्श माझ्या पाठीवरून मला जाणवत होता. तो स्पर्श मला खूप विचित्र वाटत होता. मामा, तुम्ही माझ्या पाठीवरून हात का फिरवत आहात? मला हे चांगलं वाटत नाही. प्लीज तुम्ही तुमचा हात माझ्या पाठीवरून काढा. पण त्यांनी पाठीवरून हात न काढता माझ्या ड्रेसच्या पाठीमागची चेन खोलू लागले. हे बघून मी पटकन तिथून उठून मामापासून दूर गेले आणि त्यांना म्हणाले, मामा तुम्ही हे काय करत आहात? मला तुमची मदत नको आहे. असं म्हणून मी माझ्या रूममधून बाहेर येऊ लागले. तेव्हा मामाही माझ्या मागं पळत आले. त्यांनी माझा हात पकडला. तेव्हाच दरवाजामध्ये कामवाली मावशी आली. तिला पाहून मामाने पटकन माझा हात सोडला. माझा घाबरलेला चेहरा पाहून मावशीने मला विचारलं, काय झालं अश्विनीताई, तुम्ही खूप घाबरलेले दिसता. तेव्हा मी त्यांना काही बोलणारच तेव्हाच मामा त्या मावशीला म्हणाले, मावशी तुम्हाला यायला किती वेळ झाला? अश्विनीच्या रूममध्ये खूप कचरा पडला आहे. ती कधीपासून स्वच्छ करण्यासाठी तुमची वाट पाहत आहे. तुम्ही आहे की कामावर वेळेवर येतच नाही. आता लवकर जा आणि तो कचरा साफ करा. असे म्हणून मामा तिच्यावर ओरडू लागले. मावशी माझ्या रूममध्ये साफसफाई करण्यासाठी निघून गेली. मी मामाच्या हातून माझा हात सोडून पटकन मी हॉलमध्ये येऊन सोफ्यावर बसले. मामा माझ्यासोबत खूप विचित्र वागत होता. त्यामुळे मला आता त्यांच्यासमोर जाण्याची, त्यांच्याशी बोलण्याची इच्छा पण होत नव्हती. पण लग्नाचा माहोल असल्यामुळे मी ही गोष्ट कुणालाही सांगू शकत नव्हती, कारण या गोष्टीमुळे घरात भांडणं होतील आणि आनंदाचे वातावरण हे भांडणामध्ये रूपांतर होईल. म्हणून ही गोष्ट मी कुणालाही सांगितली नाही. संध्याकाळी जेवण झाल्यावर नेहमीप्रमाणे मी माझ्या रूममध्ये गेले आणि अभ्यास करू लागले. माझी रूम खूप छोटी होती. तेव्हाच मला मामाच्या पायाचा आवाज येऊ लागला. म्हणून मी पटकन रूमची लाईट बंद केली आणि चादर डोक्यावर ओढून झोपून टाकली. तेव्हाच मामा रूममध्ये आला आणि लाईट लावली. माझ्या अंगावरची चादर काढली. मी मामाला जोरात ओरडणारच होते तेव्हा समोर पाहिले की मामा दोन्ही कान पकडून उठाबशा काढत होता. ते मला म्हणाले, अश्विनी माझं थोडं ऐकून तरी घे. तुझा काही गैरसमज झाला आहे. मी सगळं काही खरं सांगेल. हे बघ, तुझे काही केस तुझ्या ड्रेसच्या चेनीत अडकले होते. तेच काढण्यासाठी मी थोडीशी चेन खाली केली होती आणि तेव्हा तू उठून बाहेर निघून गेलीस. त्यावेळेस मला मामाचं बोलणं खरं वाटलं. मी मामांना म्हणाले, ठीक आहे मामा, पण तुम्ही आता इथे का आला आहात? तेव्हा मामा मला म्हणाले, मी तुझ्याशी बोलण्यासाठी आलो होतो. बिचारी तू एकटीच असतेस, तुझ्याकडे कुणी लक्ष पण देत नाही. मुलगा मुलगा म्हणून तुझ्या दादाचेच मागे सगळे लागतात. तुझ्याकडे कुणीही लक्ष देत नाही, कारण तू मुलगी आहेस ना. तुझ्यावर हा सगळा अन्याय मला बघू वाटत नाही. सगळे तुझ्या दादाचा लाड पुरवतात, पण तुला कुणीही विचारत पण नाही. तुझ्याकडे लक्ष देण्यासाठी कोणीही नाही. तुझ्यापेक्षा तुझ्या दादाचं लग्न सगळ्यांना एवढं महत्त्वाचं आहे की तुझ्याकडे थोडं कोणी लक्ष पण देत नाही. पण तू काहीही काळजी करू नकोस, मी नेहमी तुझ्यासोबत राहीन. आता तू छोटी राहिली नाहीस, तुलाही तुझ्या हक्कासाठी बोलायला पाहिजे. मामाच्या बोलण्यातून मला जाणवलं की खरंच सगळे तर दादाचाच लाड करत होते आणि मला कुणीही विचारत पण नव्हते.
सगळे दादाच्या लग्नात एवढे व्यस्त झाले की माझ्या परीक्षेबद्दल मला कुणीही विचारत नव्हते. माझ्या अभ्यासाबद्दल मला कुणीही विचारत नव्हते. जेव्हापासून दादाचे लग्न जवळ आले तेव्हापासून मला शाळेत कुणीही सोडायला पण येत नव्हते. माझी परीक्षाही खूप महत्त्वाची आहे, पण माझे आई-वडील हे सगळे विसरले होते. आता मी लहान नाही, पण मामाची माझ्याबद्दल काळजी बघून मला चांगलं वाटलं. मी बेडवरून उठून मामांना मिठी मारली. मी मामासोबत चांगले बोलू लागले. नेहमी मामा मला शाळेत सोडायला आणि घेऊन जाण्यासाठी येत जात होते. मामाच्या पाठीमागे मी मामाच्या कमरेला घट्ट मिठी मारून बसत होते. मामा नेहमी संध्याकाळी मला त्यांचा मोबाईल बघायला देत होते. आतापर्यंत मला घरात कुणीही मोबाईल वापरायला दिला नव्हता, पण मामा माझी खूप काळजी घेत होते. ते मला रोज संध्याकाळी गेम खेळण्यासाठी मोबाईल देत होते. एके दिवशी जेव्हा माझी आई माझ्या रूममध्ये आली तेव्हा माझ्या हातात मोबाईल बघून ती माझ्यावर रागवली. पण मी आता लहान नव्हते की त्यांचं सगळं बोलणं ऐकून घेऊ. मी आईला म्हणाले, आई, या चुकीचं काय आहे? थोडा वेळ जर मी मोबाईल घेऊन बसले तर काय झालं? तू फक्त दादाला चांगलं करतेस, दादाला मोबाईल घेऊन देतेस, तुला दादाच आवडतो, तुला मी आवडत नाही. त्या दिवशी मी पहिल्यांदाच आईला उलटं बोलले होते. मी आता मामासोबत जास्त वेळ घालवत होते, कारण त्यांच्यासोबत मला वेळ घालवायला आवडत होतं. ते माझी खूप काळजी करत होते. मला तर आता असं वाटत होते की मामाच माझे मित्र आहेत. आमच्या दोघांची आता चांगलीच मैत्री झाली होती. मामा माझी खूप काळजी आणि माझ्यावर खूप प्रेम करत होते. छोट छोट्या गोष्टीबद्दल ते माझा लाड करत होते. ते माझी खूप तारीफ करत होते आणि मला त्यांच्या तोंडातून माझी तारीफ ऐकून खूप चांगलं वाटत होतं. मामा रोज माझ्यासाठी बाहेरून चॉकलेट आणत होते, पण ते सर्व माझ्यासोबत खोटी सहानुभूती दाखवत होते, कारण ते माझ्यासोबत असं काही करायला जाणार होते ज्याबद्दल मला काहीच कल्पनाही नव्हती. एके दिवशी शाळेला सुट्टी असल्यामुळे मी सकाळी 9:30 वाजता उठले. मी बघितलं की सगळे नाश्ता करून त्यांचं त्यांचं काम करायला निघून गेले होते. मी आंघोळ करून माझ्या रूममध्ये आले तेव्हाच मामा माझ्या रूममध्ये आला. त्यावेळेस माझ्या अंगावर फक्त टावेल होता. मामाला माझ्या रूममध्ये बघून मी पटकन रूमच्या दरवाजाच्या मागे जाऊन लपले. मी मामाला म्हणाले, मामा थोडा वेळ बाहेर जा, मी चेंज करून येते. माझा मामा माझं न काय ऐकता रूममध्ये येऊन घुसले. माझा हात पकडला आणि मला दरवाजाच्या मागून बाहेर काढले. त्यांनी मला वरून खाली बघितले. माझे उघडे पाय आणि उघडा खांदा बघून त्यांच्या तोंडातून लाळ टपकू लागली. ते मला एका विचित्र नजरेने मला बघत होते. ते मला म्हणाले, अश्विनी, मी तुला आधीच सांगितलं आहे ना की माझ्यापासून लाजायची काहीही गरज नाही. म्हणजे तू मला आपलं मानत नाहीस का? तुला माझ्यावर विश्वास नाही का? चल ये, मी तुझे केस पुसून देतो. त्यावेळेस मी फक्त टावेलवर होते, म्हणून मी मामांना म्हणाले, मामा मी कपडे घालून लगेच येते, तुम्ही बाहेर जा.
पण मामा काही माझं एक पण ऐकत नव्हता. मामाने दुसरा टावेल घेतला आणि माझे केस पुसू लागले. केस पुसत असताना ते मला वासनेच्या नजरेने पाहत होते. त्यांनी माझ्या उघड्या खांद्यावरून हात फिरवायला चालू केले, पण त्यांचा तो स्पर्श मला खूप विचित्र आणि घाण वाटत होता. म्हणून मी त्यांचा हात झटकून मामांना म्हणाले, मामा प्लीज थोड्या वेळासाठी तुम्ही बाहेर जा. तेव्हाच मामा माझ्या सुंदरतेची तारीफ करू लागले. माझ्या खांद्यावर हात ठेवून माझा गोरा खांदा चोळू लागले आणि मला नको त्या नजरेने बघू लागले. त्यावेळेस मला त्यांच्या नजरेची भीती वाटू लागली. म्हणून मी त्यांना सारखं सारखं बाहेर जाण्यास सांगत होते, पण ते माझं एक पण ऐकायला तयार नव्हते. तेव्हाच बाहेरून माझ्या आईचा आवाज आला. आईचा आवाज ऐकताच मामा लगेच माझ्या रूममधून बाहेर निघून गेले. त्यानंतर 4-5 दिवस असेच निघून गेले. हळूहळू आमच्या घरी पाहुणे येऊ लागले. पाहुणे घरी आल्यामुळे आता घरामध्ये गर्दी झाली. रात्री आईने मामाला माझ्या रूममध्ये झोपायला सांगितले. आई म्हणाली की हॉलमध्ये दुसरे पाहुणे झोपतील, तुझ्या रूममध्ये मामाला झोपू दे. मी न काही विचार करता मामाला माझ्या रूममध्ये झोपण्याची परमिशन दिली. पण मला माहीत नव्हतं की त्या रात्री माझा मामा माझ्यासोबत काही विचित्र करणार होता. रात्री मी नेहमीप्रमाणे माझी चादर ओढून झोपी गेले. मामाचा अंथरूण वेगळा असतानाही ते माझ्या बेडवर येऊन झोपले आणि माझ्या चादरीमध्ये आले. मला खूप थंडी वाजत आहे असं म्हणून ते माझ्या चादरीत आले आणि ते माझ्यासोबत वेगळेच वागू लागले. ते मला हळूहळू माझ्यासोबत प्रेमाने बोलू लागले, पण मला आता हे सगळं काही ठीक वाटत नव्हतं. नंतर ते एका वेगळ्याच पद्धतीने माझ्या अंगावरून हात फिरवायला त्यांनी चालू केलं. मला समजत नव्हतं की हे काय होत आहे. अचानक त्यांनी माझ्या पोटाला चिमटा काढला, ज्यामुळे मी जोरात ओरडले आणि उठण्याचा प्रयत्न करू लागले. तेव्हाच त्यांनी माझ्या कमरेला पकडून तिथे झोपवले. मामाने मला उठू दिलं नाही. ते मला म्हणाले, घरात तुझ्यावर कोणीच प्रेम करणार नाही, मी तुझी काळजी घेत आहे. तू आता मोठी झाली आहेस आणि मोठ्या मुली काय करत असतात ते मी तुला आज दाखवतो. तुला पण खूप मजा येईल. तू फक्त गप्प पडून राहा आणि आनंद घे. मामाचे हे शब्द मला काही ठीक वाटले नाही. मला असं वाटत होतं की मामा माझ्यासोबत काहीतरी चुकीचं करायला जात आहे. मी त्यांना माझ्यापासून दूर करण्याचा प्रयत्न करत होते, पण मामाने माझं तोंड बंद केलं आणि माझ्यावरून हात फिरू लागले आणि नको त्या नरम भागावरून हात फिरू लागले. आता मला समजत नव्हतं की मी काय करू. तेव्हाच त्यांनी माझ्या कानावर जोरात चावले. वेदना असहनीय असल्यामुळे मी जोरात ओरडले. तेव्हाच माझ्या ओरडण्याचा आवाज ऐकून माझी आई माझ्या रूममध्ये आली. मामांना माझ्यासोबत नको त्या अवस्थेत पाहून आईला एकदम धक्का बसला. तिला काही समजत नव्हते. तिने मला त्यांच्यापासून दूर केलं. तेव्हाच पप्पा पण तिथे आले.
मला आणि माझ्या आईला रडताना पाहून पप्पांना सर्व काही समजलं. पप्पांनी मामाच्या कॉलरला पकडून त्याच्या 2-3 कानाखाली मारल्या आणि बेडवर डोकं धरून बसले. माझी आई रडत होती. तेव्हाच आई म्हणाली, पोलिसांकडे तक्रार करा. पण पप्पा म्हणाले, लग्नाचं घर आहे, खूप पाहुणे आले आहेत. अश्विनीसोबत असं काही झालं हे पाहुण्याला समजलं तर पुढे तिचं लग्न पण होणार नाही. तेव्हाच माझी आई म्हणाली, काही वर्षापूर्वी माझ्यासोबतही असंच काही झालं होतं. तेव्हा मी पण गप्प राहिले. पण आजकालच्या मुलीसोबत मी असं काहीही होऊ देणार नाही. इज्जतीमुळे त्यांचे आईवडील गप्प राहतात, त्यामुळे असल्या हैवानांना संधी भेटते. या संधीचा फायदा घेऊन मुलीसोबत नको ते करतात. आपण आत्ता गप्प बसायचं नाही. तुम्हाला इज्जत महत्त्वाची आहे की तुमची मुलगी महत्त्वाची आहे? पप्पा उठले आणि पोलिसांना फोन केला. पोलीस घरी आले तेव्हा सगळ्या पाहुण्याच्या समोर मामांना अटक केली गेली. पाहुणेही म्हणाले, जे केलं ते बरोबर केलं. आत्ताच त्याला शिक्षा नाही भेटली तर तो अजून कितीतरी मुलीसोबत असे कृत्य करणार. त्यानंतर पोलीस मामाला घेऊन गेली. समाजात असे हैवान असतात जे मुलीसोबत संधीचा फायदा घेऊन ते असे काही कृत्य करतात. आई वडील मुलीच्या इज्जत जाईल म्हणून पोलिसाकडे तक्रार करत नाही आणि नंतर तोच हैवान पुन्हा दुसरा शिकार करतो. म्हणूनच मित्रांनो, प्रत्येकाने सतर्क राहायला पाहिजे. लहान मुलींना गुड टच, बॅड टच हे शिकवायला पाहिजे. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशा कथा पाहण्यासाठी आपल्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा.